गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरणिकीचा राजा. लढत झाली.
समोर बघा, समोर बघा, एक गाडी बघू नका.
पड्याल पळा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो जाऊ. समोरची स्क्रीन बंद झाली. स्क्रीनवाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेल्यांनी वायर ढिली केली आहे.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले आपण जरा वर यायचं. ॲम्ब्युलन्स वाले
हा थांबा जरा, स्क्रीनवाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँब्युलन्सवाले थांबा, झेंडा पंच गाड्या सोडू नका, थांबा. आणि ज्यांना दुखापत झाली त्यांना साईडला घ्यावं. खाली जी अँब्युलन्स आहे ती वर पाठवा, खाली जी अँब्युलन्स आहे ती वर पाठवा. अँब्युलन्स वाले अँब्युलन्स वर आणा. ठेवा, घ्या घ्या,
गुलाल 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 आणि गुलाल. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोआ.
कोण आहे, कोण होतं ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामॅनकडं. दुसरा विजेता खून.
या बाहेर या, या बाहेर या,
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे,
डोळ्याचं पारणं फिरणारी लढत याही सेमीत पाहायला मिळाली.
प्रत्येक फेऱ्याला कोणतरी जखमी होत असते. आपल्या
आड्याल पळा पाखरे आणि रायफल आणि पड्याल पळा घोटचा सर्जा आणि बकासूर.
झेंडा पंच सेमी क्रमांक तीन सोडा हो, सेमी क्रमांक तीन सोडा. प्रेक्षकांनी थोडं लक्ष द्यावं, आपल्या जीवाची काळजी घ्या.
घ्या झेंडा पंच सेमी फायनल तीन लावून घ्या. एक वाती संत बाळूमामा सेना कैलास ठोंबरे उंबरगाव, दोन वाती पहलवान रणजित सचिन जाधव बुध, तीन वाती खंडेश्वर प्रसन्न ओवी वाघ वाघवाडी, चार वती ओंकार भैया येळे कादंबरी पदसंस्था निर्वांगी, पाच वती आई साहूबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराजचे, सहा वती नीती नितीन लाड मयूर भोईर कुंडेवहाळ पनवेल.
बैलगाडी मालक
हो.
पटकन लखन
श्रियांश
खाली आले ते सगळे प्रेक्षक मागे सारून घ्या.
पोलीस
आणि परत एकदा तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर. आणि परत एकदा
कोण आहे? मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कोणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
या ठिकाणी पंचांना या ठिकाणी आपल्या सर्व पंचांना अशी विनंती येत आहे देवस्थानच्या वतीनं, पाच सेमी झाल्यानंतर इथं पाच सेमी ट्रस्टींना आणि सर्वांना दाखवायचे आणि मग निकाल जाहीर करायचा आहे.
अशोक लेलंडची चावी हरवली आहे, कोणाला सापडली असलं तर स्टेज पशी द्या.
घ्या झेंडा पंच सेमी फायनल चार लावून घ्या. एक वती संत बाळूमामा कैलास ठोंबरे उंबरगाव, दोन वती पहलवान रणजित सचिन जाधव.
चार वळा या मैदानातला,
निशाणी पंच, निशाणी पंच गाड्या सोडा. मैदानाचा सेमी क्रमांक चार सोडा. हा तीन आहे बघा.
वळा चार वळा, निशान वर झालं आणि पुसेगावकरांच्या मैदानातला ओरिजिनल हिंद केसरीच्या मैदानातला चौथा सुटलोय.
एक नंबर तासावरचा प्रेक्षक, राखीव तासावरचा प्रेक्षक.
सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. एकला उंबरगा, दोन ला भूत, तीन ला वाघवाडी, चार ला निर्वांगे, पाच ला देवराष्ट्रे, सहा ला कुंडेवहाळ, सात ला मुरुम, आठ ला वाकड, नऊ ला फलटणकर आणि दहा ला तांबवेकर. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अटी तटीची लढत, डोळ्याचा पारणं फेडणारा सेमी आणि काटा किर्र लढत झाली. अहो मुख्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही. आता सुद्धा या ठिकाणी सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, निकाल कोणी घेतला? कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय, कारण दोन गाड्यात लढत झाली.
एक मोबाईल हरवलाय, सापडला कोणाला आणून द्या, मागे फोटो आहे. हा पाचवा लावून घ्या.
ए आओ गाववाले सगळा जोना खाली घ्याल आणि नुसतं खाली घेणार नाही, ते लोखंड आहे, कोणाच्या डोक्यात पडलं तर मला वाटत नाही.
दादा, ए दादा, ए दादा,
स्पीकरवाले
सुशांत दादा,
ओ बसलेले, ए गावाले राव माणसासारखं थोडं ऐकल्यागत करू नका.
सुशांत दादा,
या खाली या. सेमी फायनल पाच लावून
नितिराज दादा आणि सुशांत दादा.
अरे निकाल
घ्या. एक वाती संजय शेठ गारे लिंगविरे गारळवाडी, दोन वाती लक्ष्मी माता सन्न जीवन ड्रायव्हर निनाम, तीन वाती सरपंच राजाबा भोसले शाकीर पठाण तळेगाव जंक्शन, चार वती शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे, पाच वती महालक्ष्मी सन्न धारपुडी संगमनेर, सहा वती फलटण गॅरेज प्रवीण मिस्त्री घाडगेवाडी, सात वती वेताबाव सन्न प्रज्वल शेठ गराडे बावधन, आठ वती राजनंदिनी नंदू शेठ.
हिंद केसरीचा मैदान आणि या मैदानातला सेमी पाच सुटण्यासाठी सज्ज.
निशाणी पंच, निशाणी पंच सेमी क्रमांक चार सोडा चार
जाहीर करायचे लगेच जाहीर. बरं घाट सुशांत, आम्ही बघणार.
पाच पाच. निशाणी पंच सेमी क्रमांक पाच सोडा पाच.
वळा पाच वळा, निकाल रेष मोकळी करा. झाला निशाण वर झालं सेमी फायनल पाच ला. पाच मध्ये सुद्धा या ठिकाणी दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा रणसंग्राम. दहा जणांतनं एक जण फायनल साठी पात्र ठरणार. एक हजार अकराशे नव्याण्णव गाड्यातनं दहा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटला.
सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला, एक मधनं बाहेर गेला आणि इकडे नऊ जणात लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सगळ्याचाच कस पणाला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? कारण आता कस ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर पाड्याला अतुल आणि आड्या लांब लचक उसाचं खांड.
ए इकडे गाडी आली.
हो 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 बालू ब्रेक धर, बालू ब्रेक धर.
हा
बालू अँब्युलन्स वरच घेऊन आला.
अँब्युलन्स नाही, देवस्थानची गाडी.
ये द्या चला, सहा ते दहाचे बैलगाडी मला गाड्या येऊ द्या,
ड्रोनवाले, ड्रोनवाले विष्णू, आपण ड्रोनचा कॅमेरा आणि व्हिडिओ घेऊन स्टेजवर यायचं विश्वस्थानपाशी.
येऊ द्या चला. सहा ते दहा वाले गाड्या आता ना, सहा ते दहा वाले गाड्या आता ना,
एक लक्षात घ्या, गाडी क्रमांक एम एच बारा व्ही डी सत्त्याण्णव शून्य शून्य, आपण ही गाडी काढून घ्यायची, स्विफ्ट डिझायर आहे.
सुशांत, सुशांत थोडं त्याला बोला त्याला, ड्रोनवाला बोलवा, ड्रोनवाला.
आणि एका सुद्धा सेमीचा निकाल दिला नाही. थांबा, आलेत निकाल पुकारले जातील. मुश्रीफ ड्रायव्हर आपण सेमी फायनल सात मधली गाडी हाणायला जायचंय.
आणा गाड्या आणा.